भिवंडी तालुक्यातील गोवे ग्रामपंचायत सदस्य तथा महिला संघटना तालुकाध्यक्ष कमला कमलाकर पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच तसेच महिला मंडळाची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. परंपरेला जपणारा आणि महिलांमधील स्नेह व संस्कृतीची भावना करणारा हा उपक्रम विशेष कौतुकास प्राप्त ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित सर्व मान्यवर व महिलांनी कमला पाटील यांचे मनापासून कौतुक करत त्यांना भविष्यातही असेच सामाजिक, सांस्कृतिक व महिलांसाठी प्रेरणादायी उपक्रम राबवावेत यासाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी उपस्थित सर्व महिलांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
पण अ, महिला महिलांनी साथ दिली. मी महिलांवरच सोपवलेला, आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे, तुम्ही मला सहकार्य करायचं. तसंच मला महिलांनी सहकार्य केलेलं आहे आणि याच्यापेक्षा अजून पुढच्या वर्षी मला महिला सहकार्य करतील मला असा विश्वास आहे. य- आणि मी याच्याहून अ, मोठा कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस महिलांसाठी आणि असंच मी महिलांसाठी कार्यक्रम राबवत राहील. माझी इच्छा आहे याच्यापेक्षा मोठा अजून पण काहीतरी कार्यक्रम मी करेल, पण मी बोलून नाही दाखवत, करून दाखवतो, असं माझं म्हणणं आहे का महिलांसाठी काहीतरी कार्यक्रम. कारण महिलांना काय चूल आणि मूल आहे फक्त. महिलांचं जेव्हा लग्न होतं तेव्हा तिथपासनं महिलांना काय अं, मु- चूल आणि मूलच असतं. पण तेच माझी मी इच्छा आहे का महिलांना पण थोडासा बाहेर कार्यक्रमासाठी निघावा. त्याच्यापेक्षा मी दुप्पटने पुढच्या वर्षी करणार आहे हळदी कुंकवासाठी, भरपूर मोठा हळदी कुंकू करणार आहे मी पुढच्या वर्षी याच्यापेक्षा. हीच अं, एवढीच माझी नम्र विनंती का महिलांनी खूप खूप अं, मोठ्या संख्येने उपस्थित राहा हळदी कुंकवासाठी. हळदी कुंकवाचा मान हा सौभाग्याचा लेणं आहे. काही महिलांना ते समजत नाही हळदी कुंकवाचं मान म्हणजे काय असतं, पण माझी इच्छा अशीच आहे का सर्व महिलांना का हळदी कुंकवाचा मान कधीच चुकवू नये, टाळू नये. कुठेही असला हळदी कुंकू तिथे महिलांनी उपस्थित राहावेच, एवढीच माझी नम्र विनंती महिलांना का हळदी कुंकवाचा मान तुम्ही मोडू नका, तोडू नका. आपल्याला जेव्हा आपल्यावर वेळ येतो तेव्हा आपल्याला संकट पडतात का जेव्हा आपल्याला कोणी बोलवत नाही तेव्हा आपल्याला संकट पडतात. जेव्हा मान असतो तेव्हा आपण मान घेत नाही हळदी कुंकवाचा. एवढंच बोलून माझं भाषण संपवते.
अ, कमला पाटीलचं मला खरोखर कौतुक वाटतं की तिने ग्रामीण भागात खरं म्हणजे ती शिकलेली आहे, राहिलेली आहे, वाढलेली आहे, तरी सुद्धा एवढे उदात्त विचार घेऊन तिने महिलांसाठी हा प्रोग्राम राबवला, याचं मला फार कौतुक आहे. जर आपल्या देशातील, गावातील, शहरातील प्रत्येक महिलेने असा विचार केला तर प्रत्येक महिला खऱ्या अर्थाने मौलिक विचार घेऊन पुढे येईल, खऱ्या अर्थाने देशाची प्रगती होईल. पहिला गावाची, शहराची आणि मग देशाची प्रगती होईल. महिलेने आपले विचार विचारात स्वातंत्र्यता ठेवायला हवी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिने चूल आणि मूल याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. दुसरी गोष्ट, हळदी कुंकू सारखा प्रोग्राम राबवणे म्हणजे काहींना असा मोठेपणा वाटतो अशातला भाग नाही. तर चार बायका एकत्र येतात, त्यांची वैचारिक देवाणघेवाण वाढते, त्यांच्यातली मैत्री वाढते, संबंध चांगले प्रस्थापित होतात. तर मला कमला पाटील खरं म्हणजे ती सून लागते माझ्या नात्याने. आम्ही समवयीन आहोत पण मैत्रिणीसारख्या. तर मला तिचं फार कौतुक आहे. कमलाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिलेने हळदी कुंकूला उपस्थित राहणे गरजेचं आहे, तरच तिला मग बाहेर आल्यासारखं वाटेल. नाहीतर आपल्या बंदिस्त घरामध्ये ती आपलं ते चूल मूल घेत बसणार, त्याच्यातून काय फायदा. तर खऱ्या अर्थाने महिलांची प्रगती व्हायची असेल तर कमलेसारखा विचार सगळ्यांनी राबवला पाहिजे. खरंच महिला पुरुषांपेक्षा पुढे गेलेली आहे, कारण तेवढी शक्ती ऊर्जा तिच्यामध्ये आहे. अ, ती एका वेळेला जेवण बनवते, त्याच वेळेला ती मुलांना सांभाळते, त्याच वेळेला ती नवऱ्याला टिफिन करून देते, त्याच वेळेला सासू सासऱ्यांना जेवण, त्याचं सगळं ती बघत असते. ती महिलांपेक्षा खऱ्या अर्थाने शक्ती शक्तिवान आहे माझं म्हणणं म्हणजे. बायकांनी आपलं घर सांभाळता सांभाळता हे जे काही आपल्या संस्कृतीला धरून जे प्रोग्राम आहेत म्हणजे हळदी कुंकू, त्याच्यामध्ये खरोखर सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांची मैत्री वाढते एकदम, आपल्याला गावातील लोकांचा परिचय होतो. नाहीतर महिलांना माहितीच नसतं अरे ही बाई आपल्या घरात आहे का, इथे गावात आहे का. तर त्यासाठी हे प्रोग्राम फार महत्वाचं आहे. तर खरं कमलाचे खूप आभार, तिने मला इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आणि मी फार लकी आहे की अशा महिलेची मी नातेवाईक. Thank you.
आमच्या या गोवे गावामध्ये कमला पाटील यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला. तो खरंच खूप म्हणजे लाविण्य पूर्ण होता, कारण अ, महिलांसाठी त्यांनी अ, पुढे येऊन हा जो कार्यक्रम केला तो त्या अशीच कामं करीत राहो अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
कम- कमला कमलाकर पाटील यांनी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. ग्रामपंचायत तर्फे त्यांनी काही मदत घेतलेली नाही, स्वखर्चांनी त्यांनी केलेलं होतं. आमची अपेक्षा आहे याच्या पुढे आणखी मोठा त्यांनी कार्यक्रम करावा हीच अपेक्षा आहे त्यांच्याकडे. आणि अ, त्यांनी म्हणजे खूप छान प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम केलेला होता. जेवढी अपेक्षा केलेली होती तेवढ्या अपेक्षेने महिला हजर राहिलेल्या नाहीयेत, पण पुढच्या वर्षी नक्की अजून हजर राहतील आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडेल हीच आमची अपेक्षा आहे. आणि त्यांनी आम्ही मागच्या स्टेजला असून सुद्धा आम्हाला खूप मान देऊन पुढे स्टेजवर आणलंय, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
गोवेगावच्या सदस्य कमलाताई पाटील यांचं पहिले मनापासून आभार की त्यांनी हळदी कुंकू आयोजन केल्याबद्दल. आणि असाच कार्यक्रम त्यांनी खूप छान वाटलं की आम्हाला पण की त्यांनी हा कार्यक्रम राबवला हळदी कुंकवाचं. पुढच्या वर्षी, ह्या वर्षी तर होत्याच महिला, अजून दुपटीने तिपटीने महिला पुढच्या वर्षी उपस्थित राहतील हीच माझी इच्छा आहे.
कारण की तिला आम्ही सांगितलं ना, कमला असे कर, तसं कर, ती लगेच हा मी करेन, मी हे करेन. आम्हाला खूप अभिमान आहे की ती असं थोडं थोडंसं कार्यक्रम पुढे पुढे चालू घेते ना. गोवेगावात आमचं लग्न झाल्यापासून असं म्हणजे मज्जा म्हणून काहीच नाही. जशी ही झाले ना तेव्हापासून आम्हाला खूप आम्हाला हे झाले, मज्जा आले. म्हणजे प्रत्येक आता ही हळदी कुंकू तिने पण केला उत्साहाने, खूप बरं वाटलं आम्हाला. ना आम्हाला पण तिने अधिकार दिला थोडं पुढे येण्याचा, सन्मान द्यायला सांगितलं, ते आम्हाला बी- बरं खूप वाटलं मनापासून, म्हणून तिचे खूप आभार आहे.